नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे.
Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. खासदार ओमराजे यांच्या प्रयत्नामुळे जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र व कर्मचारी निवासस्थानचे प्रश्न मार्गी लागणार. नागरिकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या ठेकेदार व अधिकाऱ्यांची गय करणार नाही, खासदार ओमराजे निंबाळकर यांचा इशारा. ओमराजे निंबाळकर यांच्या प्रयत्नामुळे अनेक आरोग्य विभागांच्या कामांना मिळाली होती मंजुरी. राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या आढावा बैठकीत अधिकाऱ्यांना सूचना.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
आता बातमी विस्ताराने. राष्ट्रीय आरोग्य अभियानचे जिल्हा परिषद अंतर्गत सुरू असलेले आरोग्य विभागाचे कामे वेळेत पूर्ण न करणाऱ्या ठेकेदारांची कोणत्याही प्रकारची गय न करता कामात कुचराई केल्याचं लक्षात आल्यास नियमानुसार ठेकेदारांवर कार्यवाही प्रस्तावित करण्यात यावे, अन्यथा सूच अशा सूचना खासदार ओमराजे निंबाळकर यांनी बैठकीत दिल्या आहेत. राष्ट्रीय आरोग्य अभियानाच्या संदर्भात दिनांक सोळा जुलै रोजी आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी आमदार कैलास पाटील व आरोग्य विभागाचे अधिकारी उपस्थित होते. खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या प्रयत्नातून राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत जिल्ह्यात अनेक कामे मंजूर असून मागील दोन वर्षांपासून प्रलंबित होती. सदर कामे सुरू करून त्यांचं काम पूर्ण होण्याचा कालावधी संपूनही कामे अद्याप अपूर्ण असल्याचं निदर्शनास आलं. खासदार ओमराजे निंबाळकर यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासोबत या कामाचा आढावा बैठक घेतली. जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र, प्राथमिक आरोग्य उपकेंद्र, कर्मचारी निवासाची विविध कामे तसेच यापुढे सुधारणा न केल्यास संबंधित ठेकेदारांना बाद करण्याबाबत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सूचना देण्यात आली. तसेच नव्याने पूर्ण झालेल्या दवाखानेकरिता अपूर्ण कर्मचारी असल्याने आरोग्य व्यवस्था विस्कळीत झाली आहे. त्या अनुषंगाने आवश्यक ती पदभरती करून आरोग्य सेवा सुरळीत करण्याकरिता सूचना करण्यात आली आहे. तसेच वेळोवेळी आवश्यक त्या ठिकाणी स्वतः पाहणी करून कामाचा दर्जा व सद्यस्थिती याबाबत आढावा घेणार असल्याचे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी सांगितले. आरोग्य अभियान अंतर्गत सदर बैठकीच्या दरम्यान सर्व कामांचा दर्जा चांगला ठेवण्याबाबत तसेच कामे वेळेत पूर्ण करण्याबाबत अधिकारी व संबंधित ठेकेदार कंपनीच्या प्रतिनिधींना सूचना देण्यात आल्या. यावेळी जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विठ्ठल जाधव, कार्यकारी अभियंता राष्ट्रीय आरोग्य अभियान, इतर संबंधित अधिकारी उपस्थित होते. तसेच विविध एजन्सीचे प्रतिनिधी उपस्थित होते. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.